एकच नारा, समान काम, समान काम, हम सब हम सब ये शास को होश में आके बात तो तुमको न्याय तो तुमको नहीं देंगे.
समायोजन करा. समान वेतन, समान वेतन. एक है, बात करो, करनी होगी, देना होगा.
आज अ, आपला आरोग्य कर्मचाऱ्यांचा बेमुदत कामबंद आंदोलन आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत एकत्रीकरण समितीमार्फत राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचं दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन न्यायिक, संविधानिक आणि रास्त आहे, परंतु या आंदोलनाची दखल घेतली जात नाही. या आंदोलनाला पार्श्वभूमी अशी आहे, बारा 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 म्हणजे बारा डिसेंबर दोन हजार बारा रोजी तत्कालीन विरोधी पक्षनेते, सध्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यावेळी कर्मचाऱ्यांना आश्वासन दिलं होतं, आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही तुम्हाला चहा पाण्याला बोलू आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या हातात आम्ही ऑर्डर देऊ. परंतु सत्तेत आल्यानंतर त्यांनी चहा पाणी सोडाच, परंतु समायोजनाबद्दल कर्मचाऱ्यांचा साधा विचारही केला नाही. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या संघर्षातून दोन हजार बावीस रोजी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचा निर्णय झालेला. त्या ख- निर्णयामध्ये असं अ, नमूद आहे की ज्या कर्मचाऱ्यांची कंत्राटी पद्धतीने सेवा दहा वर्ष किंवा दहा वर्षापेक्षा जास्त झाली असेल त्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं. त्यानंतर या रीट याचिकेतील निर्णयाची अंमलबजावणी होताना दिसून येत नाही, म्हणून कर्मचाऱ्यांनी पुन्हा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर तेवीसमध्ये बेमुदत कामबंद आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानंतर तत्कालीन आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब यांनी आमच्या आंदोलनस्थळी भेट देऊन या कर्मचाऱ्यांचं समायोजन तीस टक्के अ, कंत्राटी कर्मचारी आणि नियमित सेवेतील कर्मचारी सत्तर टक्के असं दरवर्षी तीस टक्केप्रमाणे चार वर्षात या सर्व कर्मचाऱ्यांचं समायोजन करू अशी ग्वाही दिली. त्यानंतर ते आंदोलन स्थगित करण्यात आलं, परंतु आज दीड वर्ष उलटूनही याबाबत ठोस कार्यवाही होताना दिसून येत नाही, म्हणून कर्मचाऱ्यांनी हे बेमुदत आंदोलन सुरू केलेले आहे. या बेमुदत आंदोलनामुळे आपल्या गोरगरीब जनतेला आरोग्य सेवेपासून वंचित राहावं लागतंय.
रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र स्तरावरील dialysis unit, S N C U, N B S U यासारख्या सेवा बंद असल्यामुळे वयोवृद्ध, गरोदर माता आणि बालकं यांना आरोग्य सेवेपासून वंचित राहावं लागतंय. याचं दुःख आम्हालाही आहे, परंतु शासन या आमच्या आंदोलनाची दखलच घेत नाही. त्यानंतर आम्हाला वारंवार राज्य आरोग्य सोसायटीकडून दबाव आणला जातो की हे आंदोलन मागे घेण्याबद्दल, परंतु त्यांनाही आमच्या प्रकारे कुठ आमच्याबद्दल कुठल्याही प्रकारची सा सहानुभूती नाही. दोन हजार अठरामध्ये त्यांनी रॅशनलायझेशनमध्ये ज्या चुका केलेल्या आहेत, कर्मचाऱ्यांना तटपून तुटपुंज वेतन मिळतंय, त्यानंतर कर्मचाऱ्यांना विमा किंवा सानुग्रह अनुदान यासारखे लाभ दिले जात नाहीत. कोविड काळामध्ये जेव्हा देवळांचे दरवाजे बंद होते त्या कालावधीमध्ये या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरून सेवा दिलेली आहे. या आंदोलनाबद्दल आम्हाला मार्गदर्शन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, तसेच माननीय उपसंचालक, माननीय जिल्हा शल्य चिकित्सक, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावरील वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक यांनी सुद्धा मार्गदर्शन करून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना आमच्या या आमची जाणीव आहे आणि त्याच उद्देशाने हे आम्ही आंदोलन करत असताना त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही, त्याबद्दल आम्ही त्यांच्याबद्दल आभारी आहोत. तसेच आपल्या महाराष्ट्राबद्दल बोललं जातंय की दिल्लीचे हे तख्ख राखतो महाराष्ट्र माझा. आज या राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांचं समायोजन राजस्थान म्हणा, गुजरात, मध्य प्रदेश यासारख्या राज्यांनी समायोजन किंवा त्यांना मानधनवाढ या योजनांचा लाभ दिलेला आहे, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचाऱ्यांना या सेवेपासून वंचित राहावं लागतंय. त्यामुळे आज आम्हाला जे दोन हजार चौदामध्ये निवडणुकीचं एक मुख्य वाक्य होतं की कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, आज आम्हाला खरोखर वाटायला लागले कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
आज तुमच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे? तुमचं उप हा जो कामबंधन आंदोलन आहे हा पुढे कसा चालू राहणार आहे?
हे कामबंद आंदोलनामध्ये आम्ही सरकारला लेखी कळवले कळवले आहे की जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात आमच्या मागण्यांवर कार्यवाही आपण करत नाही, आम्हाला ऑर्डर मिळत नाही, तोपर्यंत हे कामबंद आंदोलन थांबणार नाही. तसेच हे कामबंद आंदोलन यापुढे अजूनही तीव्र करणार आहोत. साखळी उपोषण, त्यानंतर आमरण उपोषणाने हे आंदोलन अजून तीव्र होण्याची शक्यता आहे.
आपण आज शिवतीर्थावर आंदोलन बेमुदत चालू केलेलं आहे, तो आपण पुढे किती दिवस इथे चालू ठेवणार आहात किंवा आजच्या पुरतीच
शिवतीर्थावर फक्त आजच्या दिवसापुरतंच आंदोलन आहे. आमचं आंदोलन हे जिल्हा स्तरावर असते, सर्व जिल्ह्यातून, पूर्ण महाराष्ट्रातून जिल्हा स्तरावर हे आंदोलन चालू आहे.
आज आपण कोणाला भेटून निवेदन देणार आहात किंवा तुमच्या मागण्या कोणाकडे समोर आपण मांडणार आहात?
आज आम्ही शहापूर तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी जाणार आहोत.
News reporter Deepak Chande, Mashal news network.
धन्यवाद.